Welcome and नमस्कार मित्रांनो, तुमचं या चॅनलवर आज आपण बघणार आहे Selfcare म्हणजे काय. Selfcare म्हणजे सेल्फ लव्ह, स्वतःवर प्रेम करणे. मित्रांनो, तुम्ही दिवसभरामध्ये सर्वांची काळजी घेता, पण तुम्ही स्वतःसाठी वेळ देता का? Selfcare, self love हे लक्झरी नाही आहे, हे तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. स्वतःवर प्रेम केल्याने, सेल्फ लव्हने तुमची एनर्जी वाढते आणि युनिव्हर्स तुम्हाला अजून तुमच्या लाईफमध्ये अपॉर्च्युनिटीज देते. तुम्हाला रोज 3 गोष्टी करायच्या आहे. शांत बसायचं आहे, स्वतःसाठी वेळ द्यायचा आहे, फोनपासून दूर राहायचं आहे 10 मिनिटं, आणि युनिव्हर्सला रोज बोलायचं आहे thank you universe, thank you universe. स्वतःला बोलायचं आहे मी पुरेसा आहे. आणि दिवसाच्या शेवटी सुद्धा तुम्हाला बोलायचं आहे thank you universe for today. आजच्या दिवसासाठी तुमच्या मनापासून धन्यवाद. रिमेंबर, सेल्फ लव्हनी युनिव्हर्स तुम्हाला अजून अबंडन्स देते. युनिव्हर्स तुमच्यासोबत असते, म्हणून self love is important. Thank you. व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं कमेंट नक्की शेअर करा. Thank you.